Dakshu आऊ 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 बाऊ बाऊ आऊ बाऊ बाऊ. ए दक्ष, काय काय रे, काय बघालोस गो? हो काय? हा ए बाऊ का बाऊवा हा अं, म्वा. मामा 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 आत्या त्या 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 आत्या त्या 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 त्या. ती बंद कर ग दीपू. त्या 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 को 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 को. मिट्टू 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 मैं तोता मैं तोता म्हणायचं ते ना. लहानपणी असताना लई <laughs> असं बघत होतं ना, कॅमेऱ्याकडे पण बघत होतो, खूप भारी वाटत होतं राव त्यावेळी. आता पण बघतोय. दक्षू मिट्टू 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 ए मिट्टू मिट्टू. आता आमचा दक्ष दहा महिन्याचा झाला. दक्षू आता आजीकडे जायचं आहे ना आपल्याला? हा फिरायला जायचंय का नाही? बू जायचंय, बू जायचंय आपल्याला. हा मम्मीला बोलव. मम्मी ये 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 मम्मी मम्मा मम्मा माऊ काका बाऊ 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 बाऊ. खूप ऍक्टिव्ह आहे है ना? ये की हाय. हा हा?
दक्षू.
काय रे दक्ष, काय मम्मीकडे जाणार का पप्पाकडे? कुणीकडे जाणार?
या.
होय, कुणीकडे जाणार तू? कुणीकडे जाणार?
मम्मा.
मम्माकडे जाणार. लहानपणी असताना कसं करत होता ना? होय, लहानपणी कसं करत होता? होय.
पडला.
पडला पडला अं, पडला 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 नाही.
हात दे. Thank you they.
Thank you.
Thank you.
Thank you.
कॅमेऱ्याकडे बघतोय ती बाळ, त्याला माहित नाही अजून आम्ही फोन लावलाय, पण तो सारखा फोनकडे बघत आहे. म्हटलं आता बघूया तरी म्हटलं की कॅमेऱ्यासमोर दक्षला घेऊया म्हटलं, बोलूया जरा म्हटलं.
काय रे?
तो सारखाच कॅमेऱ्याकडे बघायला लागले आता.
कुठे आहे रे दक्षू?
कुठं आहे रे दक्षू?
सोड.
कुठं आहे?
तोंडात नाही घालायचं.
माऊ कुठं आहे? मावा माऊ आत्या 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 कर. आत्तीला बोला.
कस करतोस?
आत्ती
पडला.
आत्ती आत्ती
पडला.
बोलो आत्ती. लहानपणी असताना ना असं सारखं कॅमेऱ्याकडे बघत होत है ना, असं फोन दाखवलं की कॅमेऱ्याकडे बघायचा. म्हटलं आता जरा खूपच आता ऍक्टिव्ह, आता पण बघतोय खूप.
आता पण बघतोय. दक्ष टीव्ही कुठे दाखवतो? दक्ष दाखवतोय.
टीव्ही कुठं आहे दक्षू?
दक्ष टीव्ही कुठे आहे?
होय पिल्या, म्हटलं आता बघूया. मम्मा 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 ना मम्मा मम्मा को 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 आत्या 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 म्हण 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 म्हण. ता ता ता.
दक्ष टीव्ही कुठे आहे? टीव्ही हे बघ.
टीव्ही कुठं आहे?
तुझं एरोप्लेन कुठे आहे?
अव्वा. एरोप्लेन कुठं आहे? एरोप्लेन कुठं हाय? कुठं आहे सांग ना. डिच्चक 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 डिच्चक.
पडतंय.
जन्मल्यापासून असंच करतोय हो. म्हटलं रिॲक्शन तरी काय आहे बघूया म्हटलं. आत्ता त्या कर त्या त्या ना ना त्या त्या मामा मामा ना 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 बा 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 बा.
बस इथं बघा. असं जरा शांत बस की. हे बघ, शांत बस, शांत बस.
वट बसत नाहीस तू वट?
दोन मिनिटं.
नाही नाही बसत बसत नाहीस दक्षू.
गेला,
हा बोल बोल पिल्या, बोल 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 तू तू बोल. य य य य दक्ष अव्वा कुकू ये ये बाबा ये बाबा बाबा.
सरकला.
आता त्या कर तू ता ता कर ता ना
ये
नाही तो येतच नाही.
भूर जाया, चल. पिप पिप. गाडी घेऊन जाऊया, चल.
मम्मीकडे जातोस तू? मम्मीकडे जाणार?
पिप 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 पिप.
हा पिपी करणार? ए बाऊ कर बाऊवा. हे दक्ष कुकू कोको बाऊ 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 माऊ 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 माऊ.
No no.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला काय झाला, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा मोठा. मिट्टू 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 मिट्टू, मैं तोता मैं तोता, नील गगन में मैं उड़ता, चूच मेरी लाल रंग का, मिट्टू मिट्टू मैं करता.
ये.
बोल बोल ना. हे बघ तिथं भाऊ भाऊ आला, भाऊ आला, भाऊ आला, भाऊ भाऊ भाऊवा भाऊ.
त्याला इथं बस. थांब पिल्लू, या.
आज बोलीन का झालाय तो? दरवेळी बोलत असतोय.
मूड लागते ते, मूड लाग.
मूड पाहिजे त्याला, मूड आल्यानंतरच बोलतोय. म्हटलं आता आपण मुंबईला आल्यानंतर तीन महिने झालं आता, होय ना ग?
बस की इथं,
ती किती महिने झालं?
बस की रे.
तीन महिने झालं,
हो, बस की रे.
तीन महिने होय ना? मस्तपैकी सात किती किती सहा महिने मस्तपैकी गावाकडे राहिलं ना?
सहा आणि आधीचे एक म्हणजे सात आठ महिने.
सप्टेंबर दोन हजार एकवीस, ऑक्टोबर नोव्हेंबर,
गेल्या दिवाळीला गेलेलो आपण, दिवाळी झाल्यानंतर गेल्या वर्षी नोव्हेंबरला.
दिवाळी झाल्यानंतर कधी? नोव्हेंबरला, नोव्हेंबर बावीस दोन हजार एकवीसला आम्ही गावाला गेल्यानंतर रिटर्न कधी आला? जुलै जुलै सत्तावीसलाच आलोय आम्ही. म्हणजे आमचं लकी डेट अठ्ठावीस आहे, सत्तावीस आणि अठ्ठावीस, बावीसला आलोय ना.
बावीस बावीसलाच बावीसला. हम्म.
मग तू जॉईनिंग कधी झालीस?
एक ऑगस्ट.
एक ऑगस्ट, एक ऑगस्ट दोन हजार बावीस, म्हणजे एक सात आठ महिने गावाकडेच राहून मस्तपैकी. आणि पहिला असं होत होतं, काय होत होतं आपल्याला की वेळच भेटत नव्हता, आणि त्यात कोविड असल्यामुळं मी बरेच वेळा सांगितलं होतं की बाबा आपण पण यूट्यूब चॅनल ओपन करूया.
ये नो.
हा दीपू,
हो,
मग काय झालं पुढं? तू काय सांगितलं होतीस मला?
करूया बोललेलं की तो मलाच टाइम नव्हता.
मग मला टाइम नव्हता, आता माझ्यावर घालती. त्यावेळी ना दोघांनाही वेळ नव्हता, कारण वर्कलोड खूपच होता कोविडमुळं. म्हटलं बोलतं झालेलं नाही त्यावेळी.
पडला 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 पडला.
नाटके लई करतो दक्षू आमचा, होय ना? त्यावेळी गोव्याचे काम खूप होतं ना, त्यासाठी मला वेळ भेटलेली नाही.
असं
म्हटलं आता पण वेळ नाही आहे, पण आता थोडंफार म्हटलं आम्ही पण यूट्यूबवर येऊया म्हटलं, बरेच दिवस झालं कोविडमध्ये फुल मनोरंजन केलेले सगळे.
नो, तोंडात नाही घालायचं.
होय, कुणा कुणाचे व्हिडिओ बघत होतीस तू को- कोरोनामध्ये?
सगळ्यांचे जास्त करून सूरज शिंदे <laughs> गुलीगत
गुलीगतचे व्हिडिओ बघत होती बडे ना. आम्ही सगळ्यांचेच व्हिडिओ बघितलेले. पहिला लॉकडाऊन, दुसरा लॉकडाऊन, तिसरा लॉकडाऊन मध्ये लग्न झालं का?
सगळ्यांचे. हिंदवी पाटील,
कोण? हिंदवी पाटील.
ते खूप स्टार्टिंग हा.
हिंदवी पाटील मी ओळखतो, नावानंच ओळखतो, काय बघितलेलं नाही हीच मुलगी पण ठीक.
विष्णुप्रिया.
विष्णुप्रिया, विष्णुप्रियाचे व्हिडिओ पण चांगले असतात. ती नव्हे ए, पण मला माहिती आहे हा, उगाच सगळेजण म्हणतात ती का म्हणजे थोडंसं काय म्हणतात त्याला सावळी दिसत होती, पण आता पांढरी झाल्या.
काय
पण सगळी गोष्टी डाएटवर अवलंबून असतं. चांगलं तुम्ही आहार घेतला आणि नाही नाही चांगला आहार घेऊन तर तुम्ही चांगलं खाल्लं, ऐक ना, टेक्नॉलॉजी राहू दे, तुम्ही खाणं पिणं राहणं थोडंफार लाईफस्टाईल चेंज केलं की तुमचं आणि तुम्ही दिसणं पण बदलू शकता.
होऊ शकते की असं काही. आता टेक्नॉलॉजी किती पुढे गेली आहे. नाही सर, हे आलं की सगळं चेंज होत.
पैसा <laughs> पैसा आला की रंगरूप सगळंच बदलतो.
पडला.
चांगली गोष्ट आहे, बदललं पाहिजे की नको काळानुसार अपडेट. आता मला एक सांग, तू मोबाईलमध्ये एखादा ॲप्लिकेशन डाउनलोड केली तर ते आठ दिवसात अपडेट मागतो.
पाहिजे की, पाहिजे की. होय.
साधा मोबाईलचा ॲप्लिकेशन अपडेट मागताय म्हटलं तर अख्खा माणूस आहे, मनुष्य आहे.
हम्म.
मनुष्य जीवन जीवनामध्ये थोडंफार आपण अपडेट केल्यानंतर थोडंसं ताजं वाटायला पाहिजे, त्यासाठी अपडेट करणं गरजेचं आहे. आणि काय <laughs> खूप भारी वाटलं. आणि बरेच दिवस म्हटलं कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीला वगैरे गेलो आपण. कोरो दक्ष झाल्यानंतर कुठं कुठं फिरायला गेले?
खूप ठिकाणी गेलेलं.
एक दोन चार नावं.
कोल्हापूर महालक्ष्मी.
आणि जत
<laughs>
हसू नको.
आणि कुठे गेलेलं ना, बाळूमामाला गेलेलो.
जतला कुठं? जतमध्ये कुठं गेली होतीस?
बबला ए पडशील बा.
जाडर बुबलतला गेलेलो आम्ही. माझं आजोळ आहे आणि तिकडे जत श्री दानम्मा देवी दर्शनासाठी गेलेलो आम्ही.
आला आला पडला.
बाळूमामा, कोल्हापूर आदमापूरमध्ये बाळूमामा.
उबर.
आणि महत्त्वाचं की दीपू आहे ना, आमच्या माझ्या बायकोच्या गावाच्या शेजारीच बाळूमामांचा जन्म झालाय ना.
होय. हम्म.
मेतके त्यांच्या मिसेसचं गाणं.
मेतके त्यांच्या बायकोचं गाव आहे.
नाव काय त्यांच्या मिसेसचं बाळूमामाचं?
सत्यवादेवी.
काय?
सत्यवादेवी. सत्यवा.
बाळूमामाच्या म्हणजे बायकोचं नाव सत्यवा देवी. मालिका पण खूप छान असते, आम्ही बघत असतोय. म्हटलं बरेच दिवस झालं आता आपण म्हटलं व्हिडिओ टाकूया, म्हटलं जरा मुंबईला आल्यानंतर वेळ भेटत नाही, म्हटलं टाइम काढूया जरा मस्तपैकी व्हिडिओ वगैरे बनवूया म्हटलं.
हम्म.
आमचं दक्षू कसं करतोय,
मोबाईल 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 सोड पिल्लू.
मोबाईलच
तुमचं दाखवलं ना सगळा व्हिडिओ.
<laughs> माईक धरला आणि डायरेक्ट वाटला कॅमेराच खाली पडला राव. काय केलास रे तू? काय वाटलास?
आणि ओरडले की रडतो आणि
काय झालं तुला? हा, काय झालं काय झालं काय झालं काय झालं तुला?
कसं दक्षू वर काढ.
काय वाटलंस रे? काय पाडलास सांग ना.
झोप आली तुला?
झोप नाही आला त्याला. त्याला मोबाईल खाली पाडायचा आहे, कॅमेरा खाली पाडायचा आहे. मग आता बम बम करायचं. भाऊ
ये पिलो.
या बस एक इथे. तू बसून दाखव.
बसा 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 तुम्ही आता बसा.
ये. बस असं मांडीवर ये धर हातात.
हा, मेतगेला गेलेलं आणि आदमापूरला गेलेलो होतो आम्ही.
हे बघ बसते का बघ.
ज्योतिबा ज्योतिबाला गेलो होतो की रे कोल्हापूरमध्ये, ज्योतिबाला गेलेलो आम्ही.
हो कसं करतो ते.
होय, ज्योतिबाला गेलो होतो का नाही आपण? तू लई लहान होतास पिल्लू, एवढीशी एवढी पिल्लू पिल्लू होता पिल्लू.
हम्म, होय. एवढंशे होत, एवढंशे पिल्ल.
मग काय, रोज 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 जात होतो आम्ही फिरायला तुला घरात उठवून. कारण आपण फिरायला जायचं एवढंच एक कारण होतं की मुंबईला आल्यानंतर अध्यक्षला पण सवय व्हायला सारखं आपण माझं सवय किंवा दीपूचं सवयच व्हायला नाही पाहिजे, इतर सगळ्यांचं सवय असायला पाहिजे. म्हणून काय करत होतो की थोडंफार आपण पण बाहेर थोडंफार फिरायला जात होतो आम्ही. मग मुंबईला आल्यानंतर काय आता मी असतो किंवा दक्ष असतो. दक्षूची आजी आहे म्हणजे म्हणजे माझी मम्मी, दीपूची सासूबाई असतात सगळेजण. आता आम्ही इकडे मुंबईमध्ये राहतोय, काम चालू असतात रोज.
भाऊ त्या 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 भाऊ त्या भाऊ.
बोल
मी कुठे आहे दक्षू? भाऊ
दक्ष
भाऊ दक्षू हे बघ हे बघ.
कसं करतोय बघा, ओठ बसत नाही, उभं राहायला पाहिजे किंवा खाली बेडवरनं खाली उतरायचं, खाली बसायचं, इकडं जा तिकडं जा, आणि खाली एक फॅन आहे, ती फॅनमध्ये हात घाल, नुसतं काय तरी काहीतरी काहीतरी काम असतं त्याचं. खूप बिझी असतो तो दक्षू. त्याचं पाठीमागं एक जण कंपल्सरी आम्हाला राहावं लागतंय.
इकडं बी धरतोय बघ.
इकडं पण धरतोय तिकडं पण धरतोय, जिकडं कम्फर्टेबल असतो तिकडं जातो. तो शक्यतो जास्त माझ्याकडे असतोय तो. आमचं डब्ल्यू डब्ल्यू एफ चाललेलं असतंय सारखं <laughs> दोघांचं. हे बघ तिथं कोण आहे इकडे, इकडे बघ, इकडे कोण आहे, कोण कोण आलं, कोण आलं, का रे बाबा, का चाललं गं, का झालं तुला, का बे?
कोण आहे रे तिथं? पडतच बघ.
अरे परवा आत्या आलेले, आत्या आत्या गेले, बू गेले आत्या. हा काका आलेले, काका
हो.
काका. गावाकडे गेल्यानंतर व्हिडिओ बनवल्यानंतर म्हणजे मग एक दोन कमेंट आलेले की शेतकरी बन हो आणि नंतर व्हिडिओ वगैरे बनवा. शेती वगैरे करून आम्ही काय करून आले का तसं झालं डायरेक्टच
सगळं करून आले.
शेती वगैरे करताय राव गावाकडं, शेती वगैरे कामधंदा करून सगळं
थांब रे.
तळपायात जी असतं, घर बांधताना तळपाय कसं घट असते तसं आधी सगळं घट होऊन सगळं काम केले. आता त्याच पद्धतीनं आम्ही इकडे मुंबईमध्ये पण काम करत असतोय. माझं लॅब आहे नवी मुंबईला, ब्लड टेस्टिंगचं, घरोघरी जाऊन ब्लड टेस्ट असतात, टेक्निशियन वगैरे असतात आमचे, टेस्ट होतो. तुमचे वहिनी तरी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, ते स्टाफ नर्स आहेत इकडे न- मुंबईलाच असतात, ते पण जॉब मुंबईलाच करतात. मग आता तुम्ही प्रवास पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल का?
नक्की.
काय को- म्हणजे मला असं प- साधायचं आहे की बाबा तुम्हाला पहिला तुम्ही कुठं जॉब केला आणि पुढं तुम्ही कसं गव्हर्मेंटच्या जॉबला आता तुम्ही एक हुद्द्यावर आहे, मग आता तिथंपर्यंत पोचायचं एक प्रवास संदर्भात तुम्ही एक मला मला वैयक्तिक व्हिडिओमध्ये अं, काय म्हणतात त्याला सामील होऊन मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल का?
शेअर करू. नक्की भेटेल.
नक्की भेटेल म्हणून सांगते. त्यांनी खेळत सांगायला लागले, काय इझी आहे, दोन मिनिटात सांगून टाकते असं म्हणते ती.
नाही, दोन मिनिटाची स्टोरी नाही आहे.
दोन मिनिटाचा प्रवास आहे मी सांगते मी, दोन मिनिटाचा स्टोरी नाही. बरं, किमान किती मिनिटाचा स्टोरी होईल?
एवढं आयुष्य आता माझी एज किती चालू आहे? ट्वेंटी सेवन वर्षाचा प्रवास सांगायचा आहे.
ट्वेंटी सेवन वर्षामध्ये मग पहिला एक पाच सहा वर्षाचा आता डाय मारलेला आहे, <laughs> क्रिकेट चालू असल्यामुळे डाय मारतोय तो आधीमध्ये.
ट्वेंटी सेवन मिनिट तरी लागतील. स्टँड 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 अप.
सत्तावीस वर्षामध्ये दोन तीन वर्षाची माहिती नसतं ना आपल्या लहानपणी, एक पंचवीस वर्षाची तरी माहिती तू सांगशील नक्की.
पकड मला, पकड मला, पकड. हा, वर उभा.
शाळेच्या आठवणी आपण ताजा करायला पाहिजे.
उठ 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 उठ. आयुष्य
शाळेतल्या आठवणी, जॉब कसा लागला आणि पुढं तुम्ही बा म्हणजे कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढं पदार्पण केला, असं सगळ्या संदर्भात एखादा व्हिडिओ आपण बनवूया.
आई
चांगला व्यवस्थितपणे बसतो मी, एक नंबर. या दोन मिनिटात येतोय बघ, हाक मारायला लागत नाही.
तो बस
बोल ना तू, धर
बस दक्ष बोल बोल के.
तू पण बोल ना. बोलायचं असतं ती, वाढायचं नसतो सोना. बस बसतो बस बस
दक्षू बसत नाही तो. <laughs> राहू दे. हा बोल. मम्मी मम्मा त्या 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 कसं बोलतो तू? बोल की. त्याला असं कोणी पकडून चालत नाही.
धर ना त्याच्यासमोर, पकडायचं नाही त्याला, फ्री सोडायचं. आणि मुलां लहान मुलांना जेवढं तुम्ही फ्री सोडाल ना तेवढं आमच्याशी कनेक्टमध्ये राहतात ते. आता मी असं पकडलंय, आम्हाला दाबून धरलं, मी दाबून धरल्यानंतर रडायला लागला.
इरिटेट होतात मुले
आता मी फ्री सोडलंय, रिलॅक्स, पेंगा लागलाय, इरिटेट होतात मुलं.
त्यांचं नाही तर इरिटेट होतात मुले.
आणि खूपच आजी आहेत म्हणून सगळ्या बाबा आमचा दक्ष झणझणीत रिलॅक्स असतोय.
भाऊ
<laughs> आता बोलायला लागलंय.
दक्षू ए बघ काय बघ दक्षू भाऊ
को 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 आत्या त्या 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 त्या. <laughs>
भाऊ ए दक्ष कुठे आहे?
दिवसभर ना खूप काम करून आल्यानंतर घरात एखादा लहान मुलं असेल तर आपल्याला असं वाटतं की दिवसभराचं सगळं कंटाळा निघून जात आहे राव. काय का नाही दीपू?
होय.
दिवसभर खूप कंटाळून काम केल्यानंतर संध्याकाळी आलं, घरी आलं की बघितलं की असं हसतेलो खूप भारी वाटतंय. आणि म्हटलं आता व्हिडिओ बनवूया म्हटलं भारी.
ते बघ चाल.
<laughs>
भाऊ तात्या तात्या मामा बाबा भाऊ बाबा हम्म बाबा या या बाबा आई आई बघते बघ कसं.
बोल पिल्लू, बोल. आई, बाबा, काका,
मला तर सगळाच कंटाळा जातो ह्याला बघितलं की.
मामा, मामा. रोज तू किती पेशंट म्हणजे असं ट्री ट्रीटमेंट करता तुम्ही, किमान किती अंदाज रोजच्या रोज?
ॲक्च्युली आमचं फील्ड वर्क आहे ना, तर आमचे व्हिजिट्स असतात डेली डेली सिक्स्टी अबोव हाऊसेस तरी व्हिजिट करायला.
हम्म हम्म. हां हां हां. साठ घरं जायचं, बिल्डिंगवर चढतंय का?
हो मग इथे तर खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत.
बिल्डिंग बिल्डिंगमध्ये चढावं लागतं, जायचं यायचं फिरायचं, कंटाळून येते. पण दक्षला बघितलं की सगळं कंटाळा निघून जातो.
कंटाळा येतो पण बुर्र होतं बुर्र.
बुर्र होतं ना? हो का? हो का नाही? हा ना.
सोडा त्याला सोडा.
जा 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 जा.
ये बा ये पिल्लू.
झोपीला आलंय आता. आता मला सांग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला तुझं प्रवास सांग.
हम्म.
हां, शिक्षणासंदर्भात आधी घेऊयात.
नक्की सांगेन नक्की.
बालपणाचं कोणतं गाव आहे, काय आहे सगळं मला सांग म्हणे.
All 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 over.
आणि महत्त्वाचं काय की आमच्या ह्या चॅनलला सगळेजण सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक आमचा काय दक्ष सांगतो आता दोन शब्द. बोल दक्ष, बोल. हां बोल, हां बोल ना, बोल बोल बोल, हां बोल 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 पिल्लू, बोल ग, बोल ना, वाट बघायला तिकडे.
बोल दक्ष बोलतोय.
हां अव्वा
<laughs> उठू दे आधी त्याला.
उभं कर त्याला.
हम्म. उभा.
हम्म त्या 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 ना. हम्म. Thank you so much आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल. म्हटलं कॅमेऱ्यासमोर पहिल्यांदाच म्हटलं आमचं दक्ष आपण हे व्हिडिओ टाकलेले. खूप बरं वाटलं. दिवसानं म्हटलं हे व्हिडिओ टाकायचं होतं. म्हटलेलं मी की पहिला लास्ट टाइम सांगितलं होतं ना मी की बाबा एकदा आम्ही दक्षसोबत व्हिडिओ बनवायचं असं माझं मत आहे.
हम्म.
फायनली आज जे दिवस आम्हाला वेळ भेटलं आणि मी बनवलं. Thank you so much.
मग thank you all of you, सगळ्यांना thank you.
बोल की नीट. ऑल ऑफ you. ते महाराष्ट्रात राहतो, घरावर काही इमान उडलेलं नाही.
हो, मग तुम्ही पण बोललात की thank you.
मी म्हटलं
सगळ्यांचे मनापासून मनपूर्वक आभार.
हां,
तुम्ही बाबू
सगळ्यांना माझं मनापासनं तुम्हाला
साष्टांग नमस्कार.
नमस्कार आणि आभार आणि धन्यवाद आणि शुभेच्छा.
आणि आणि ओके,
ओके. दिवाळीचं सगळंजण फराळ वगैरे.
विमान जातेच की, रोज जाते आमच्या घरात.
रोज आमच्या घरनं विमान जातात, पण कोणत्या विमानामध्ये कोण इंग्रज बसले आम्हाला काय माहिती. सगळी मराठीच बसलेली आहेत आमच्या विमानावर.
दक्षू, हे बघा काय केलं दक्षू. का बा अडकून ठेवलास दक्षू.
Thank you.